रोटरी क्लब ऑफ अहमदनगरला पीसबिल्डर क्लबचा बहुमान. रोटरी प्रांत 3132 मधील पहिला व एकमेव क्लब. येथील रोटरी क्लब ऑफ अहमदनगरला पीस कमिटीच्या चेअरमन डॉक्टर सुधा कांकरिया यांच्या नेतृत्वाखाली पीसबिल्डर क्लब म्हणून बहुमान प्राप्त झाला आहे. आणि असा बहुमान प्राप्त होणारा रोटरी प्रांत 3132 मधील पहिला व एकमेव क्लब आहे, अशी माहिती अध्यक्ष श्री नितीन थाडे यांनी दिली.
हे जे प्रमाणपत्र मी आपल्याला दाखवत आहे, हे Rotary Action Group for Peace या अनुषंगाने हे पारितोषिक आहे. इंटरनॅशनल ॲक्च्युअली हे अवॉर्ड आहे, कारण हे Rotary Club of Ahmednagar India असं आलेलं आहे. आणि with profound gratitude, this is presented to the Rotary Club of Ahmednagar India in appreciation for being a peace builder club and for furthering the cause of world peace. आपण जो पीसचे मॅडम सातत्याने इव्हेंट्स घेत आहेत गेली अनेक वर्ष, त्यातल्या त्यात या वर्षात देखील बहुतेक स्कूल्समध्ये, कॉलेजेसमध्ये, वेगवेगळ्या ऑर्गनायझेशनमध्ये आणि बऱ्याच ठिकाणी आपण हे कार्यक्रम घेतले आणि त्याचाच प्रचिती की हे अतिशय महत्त्वाचं मला वाटतं पहिलंच पारितोषिक आपलं 3132ला आहे. असं हे प्रमाणपत्र आहे आणि हे RAGFP चेअरकडनं आलेलं आहे. हे वर्ल्डचंच आहे अर्थात.
रोटरी प्रांत 3132 मध्ये सुमारे 100 रोटरी क्लब असून त्यात फक्त रोटरी क्लब ऑफ अहमदनगरला पीसबिल्डर क्लबचा बहुमान प्राप्त झाला आहे. विविध सामाजिक कार्यामध्ये क्लबने आपला ठसा उमटविला आहे. कोविड महामारीमुळे जिथे सर्व जग चिंताग्रस्त, भयभीत झाले होते, तिथे डॉक्टर सुधा कांकरिया यांच्या नेतृत्वाखाली सुमारे 9000 कोरोना पीडित रुग्णांना हिलिंग व मेडिटेशनची ऑनलाईन मोफत सेवा देण्यात आली, अशी माहिती उपप्रांतपाल पुरुषोत्तम जाधव यांनी दिली. 2023-24ला माधवराव देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली Rotary Peace सेंटरची स्थापना करण्यात आली. ते देशातील पहिले Rotary Peace सेंटर ठरले. त्याद्वारे अनेक शाळा, कॉलेज, स्वयंसेवी संस्था तसेच कारागृहातूनही मनशांतीसाठी व तणावमुक्त जीवनासाठी राजयोगा जीवनपद्धतीचे कोर्सेस घेण्यात आले. अनेक तरुण तरुणींना आत्महत्येच्या मानसिक प्रदूषणापासून दूर केले. 2024-25चे अध्यक्ष नितीन थाडे यांच्या अध्यक्षतेखाली प्रत्येक आठवड्यातील 2 दिवस शांतता प्रस्थापित करणाऱ्या कार्यासाठी देण्यात येत आहे. शांततेसाठी कार्यशाळा, सह्यांची मोहीम, शांती पदयात्रा, सामूहिक Meditation, शांततेची सुरुवात माझ्यापासून या विषयावर विविध स्पर्धा, नाटिका सादरीकरण, सामूहिक शपथ, शालेय विद्यार्थ्यांसाठी IQ, EQ, SQ वृद्धिंगत होण्यासाठी दैनंदिन मेडिटेशनचा अभ्यास असे अनेकविध उपक्रम राबवून 50,000पेक्षा जास्त व्यक्तींना यात सामावून घेण्यात आले. रोटरी शांतता समितीच्या चेअरमन डॉक्टर सुधा कांकरिया यांना 2023च्या आंतरराष्ट्रीय शांतता परिषदेचे सन्मानपूर्वक निमंत्रण आले. तेथे त्यांनी रोटरीचे सेवाकार्य आणि शांतता या विषयावर आपले मौलिक विचार मांडले.
सदर आंतरराष्ट्रीय परिषदेमध्ये डॉक्टर सुधाताई कांकरिया यांचा शांतता सन्मान देऊन गौरव करण्यात आला. अशी माहिती क्लबचे सचिव श्री सुभाष गर्जे यांनी दिली. आपले मनोगत व्यक्त करताना डॉक्टर सुधा कांकरिया म्हणाल्या की, क्लबच्या प्रत्येक सदस्यांनी आपापली जबाबदारी चोखपणे पार पाडली आहे. आंतरराष्ट्रीय रोटरी संस्थेचे पहिले ध्येय जागतिक शांतता हे आहे. आंतरराष्ट्रीय रोटरीचे पदाधिकारी संयुक्त राष्ट्र असेंब्लीचे सन्मानी सदस्य आहेत. जगभरातील 200 देशामध्ये 34,000पेक्षा जास्त रोटरी क्लब्स असून 12 लाखपेक्षा जास्त त्यांचे सभासद आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवर कार्य करणाऱ्या Rotarian Action Group for Peace यामध्ये आता रोटरी क्लब ऑफ अहमदनगरचा समावेश झाला असून क्लबला पीसबिल्डर क्लब म्हणून बहुमान प्राप्त झाला आहे.
सगळ्यांना आता आपापल्या जबाबदारी काय आहे याची पूर्ण जाण झालेली आहे आणि ही जबाबदारी पार पाडत आपल्याला आता पुढचं एक लक्ष, पुढचं एक स्वप्न आपलं आहे की पीस व्हिलेज किंवा पीस सिटी आपण नक्की स्थापन करू. जे ज्या ज्या जागेमध्ये, ज्या सिटीमध्ये, ज्या विलेजमध्ये एकही गुन्हा होणार नाही, पोलीस स्टेशनमध्ये त्याची नोंद होणार नाही, सगळ्यांच्या मनामध्ये इनर पीस आणि आउटर पीस या दोन्ही ठिकाणी शांतता नांदलेली आपल्याला दिसेल. असं स्वप्न आपण पाहूया. फक्त पाहायचं नाहीये, तर ते खरं करण्यासाठी आपण वाटचाल सुद्धा करूया.
प्रांत 3132चे प्रांतपाल डॉक्टर सुरेश साबू, माजी प्रांतपाल प्रमोद पारीख, शिरीष रायते, उपप्रांतपाल प्रसन्ना खाजगीवाले सहित अनेक मान्यवरांनी अभिनंदन केले आहे. क्लबच्या वतीने शांतता समितीची स्थापना करण्यात आली. शांतता समितीच्या चेअरमन डॉक्टर सुधा कांकरिया, अध्यक्ष नितीन थाडे, सचिव Subhash Garje, committee member doctor Prakash Kankaria, Nilesh Waikar, Purushottam Jadhav, Anagha Raut, Madhavrao Deshmukh, Jawahar Mutha, Dadasaheb Karanjule, Ashish Tathed यांची नियुक्ती करण्यात आली. अशी माहिती सहसचिव साधना देशमुख यांनी दिली. रोटरी क्लब ऑफ अहमदनगरच्या या बहुमोल यशाबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.